तुळजापूर तालुक्यातील धनगरवाडी पाटी येथे सकल ओबीसी समाजाच्या वतीने प्राध्यापक लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे यांच्या उपोषणास पाठिंबा दर्शवण्यासाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी सकल ओबीसी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.
एकच पर्व, एकच पर्व.
तालुका यांच्या वतीनं सहर्ष असं या ठिकाणी आम्ही स्वागत करत आहोत. आज या ठिकाणी आपले प्रमुख एक पाच लोक ओबीसीचे या ठिकाणी आपलं म्हणणं मांडतील. आज या मोर्चाच्या निमित्तानं एकत्रित झालेला तालुक्यातला ओबीसी समाज, या समाजाला मार्गदर्शन करण्यासाठी आमच्या समाजाचे ज्येष्ठ
उपोषणाला बसले हे तुम्हा आम्हा सगळ्याला ज्ञात आहे. आता आपली जबाबदारी काय आहे? ज्या ज्या वेळेला या ठिकाणी परिस्थिती निर्माण होईल त्या वेळेला सर्व आपल्या हातातले कामं ठेवून सर्व ओबीसी समाज या ठिकाणी एकवटला पाहिजे. जर आपण या वेळेला म्हणतो ही आपली शेवटची लढाई आहे, अशा वेळेला जर आपण घराच्या बाहेर नाही पडलो तर आपला जो हिस्सा आहे कदाचित तो दुसऱ्याला दिलेला असेल, हे आपण जाणीवपूर्वक या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो, आजच्या या माझ्या मनोगतातून ओबीसी वर्गाला एवढं सांगू इच्छितो, लक्ष्मण हाके सर या ठिकाणी आपल्या विरोधामध्ये बाजू मांडण्यासाठी भरपूर खंबीरपणे उभे आहेत. फक्त आपल्याला हे करायचं आहे की त्यांना स्थानिक पातळीवर गावगाड्यातल्या प्रत्येक वाड्या वस्त्यावर चौका चौकामध्ये जितका होईल तितका जास्तीत जास्त समाज सोशल मीडियाच्या माध्यमातून जितकं शक्य होईल तितकं आपल्याला त्यांना समर्थन द्यायचं आहे आणि नक्की तुम्ही द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपल्या विरोधामध्ये कोणी किती जरी एकवटले तर आपला ओबीसी वर्ग, आपलं ओबीसी संघटन हे महाराष्ट्रामध्ये राज्यकर्त्यामध्ये, राज्यकर्त्या जमातीमध्ये, न्यायव्यवस्थेमध्ये असल्यामुळं 100% आपल्याला अपेक्षा आहे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला न्याय मिळणार आहे. म्हणून या ठिकाणी
आपण सकल ओबीसी समाज आपण जे रास्ता रोको आरंभ सुरुवात केलेली आहे, तर सर्वांना आपल्याला जागरूक करायचं आहे. प्रत्येक तांड्यावर, वाड्या वस्तीवर प्रत्येक ओबीसी समाजाला जागा करायचा आहे. आम्हाला कोणाच्या आरक्षणाचं देणं घेणं नाही, फक्त आम्हाला आमच्या ओबीसीचं आरक्षण ठेवून बाकीचं तुम्ही सरकारनं बाकीच्या लोकांना आरक्षण द्यायचं आहे. आम्हाला कोणाच्या आरक्षणाचं देणं घेणं नाही, फक्त आमच्या समाजाचं ओबीसी समाजाचं आरक्षण न हटवता बाकीच्या समाजाचं आरक्षण तुम्ही द्यायचं आहे. लक्ष्मण हाके सरांच्या या उपोषणास आपल्या तालुक्यातून आपण भरघोस संख्येनं उपस्थित राहिलात.
तरी समाज बांधवांचा धन्यवाद. आणि असंच आपण पुढील आंदोलन सरकारनं जर नाही म्हणजे आपलं आरक्षणाचं काय म्हणजे धक्का लागता परत जर हे केलं किंवा आपल्या ओबीसी समाजातून केलं तर आपल्याला पुढील दिशा ठरवता येईल. पण प्रत्येकाने समाज जागरूक केलं पाहिजे, ही प्रत्येक महत्वाची गोष्ट आहे. आम्हाला कुणाचंही देणे घेणं नाही, आमच्या फक्त समाजाला ओबीसी समाजाला आरक्षणाला धक्का न लागता सरकारनं याची दखल घ्यावी, एवढंच म्हणून माझं भाषण संपतो. जय हिंद, जय मल्हार.
बांधवांनो, ओबीसी आरक्षण म्हणजे काय? आणि ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीला एकत्र करून स्वराज्य स्थापन केलं, त्या छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये पंकजा मुंडेची जात बघून पडताय, महादेव जानकराची जात बघून पडताय. एक लक्षात घ्या, जातीचं धर्माचं राजकारण तुम्ही जर करणार असाल तर या महाराष्ट्रामध्ये धनगर समाज 2 नंबरला आहे, लिंगायत समाज आहे, माळी समाज आहे, वंजारी समाज आहे, बंजारा समाज आहे. अरे 350 जाती आहेत आमच्या ओबीसी मध्ये. आम्हाला पाडाची भाषा बोलताय, आमचं नेतृत्व संपवायची भाषा बोलताय. एक लक्षात घ्या ओबीसीच्या पोरांनो, आज राजकीय नेतृत्व संपवलं जात आहे. आज ग्रामपंचायत सदस्यापासून, सरपंचापासून, जिल्हा परिषद पंचायत समिती असेल, त्या प्रत्येक जागेचं तुमचं आरक्षण जाणार आहे. यासाठी तुम्हाला आम्हाला काय करावं लागणार आहे? आणि तुमची आमची पोरं डॉक्टर, वकील, इंजिनियर, प्राध्यापक होणारी होती, त्या आरक्षणामुळं त्या आरक्षणात जर काढणार असाल, माझं मत काय आहे बघा, आज जबाबदारीने बोलतोय, मीडियाच्या पुढे बोलतोय, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागला नाही पाहिजे, ही आमची ओबीसी भूमिका आहे. आणि जर संपावाची, गुंडगिरीची भाषा आम्हाला शिकवू नका, कारण आमच्या कुळात बाळू मामाचा जन्म झालाय आणि आमच्या कुळात बापू बिरू वाटेगावकरचा सुद्धा जन्म झालाय. त्याच्यामुळे बंदुकीची, तलवारीची, गोळ्याच्या भाषा आम्हाला शिकवायच्या नाही त्या. कारण शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये आम्ही सुद्धा जीवाची लाई लाई केली आहे. आणि आमचे सुद्धा मावळे लढले, आमच्या सुद्धा मावळ्यांनी स्वराज्य उभा करण्यामध्ये सिंहाचा वाटा आहे. जर तुम्ही आम्हाला संपवायची भाषा करणार असाल, ओबीसीनं तुम्हाला एक विनंती करतो, येणारी विधानसभा आहे, जर इथल्या ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागला, येणाऱ्या विधानसभेमध्ये जर जातीचं राजकारण, मग कुठलाही पक्ष असू या, भाजप असेल, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, तुम्हाला जर मस्ती असेल तर तुमची मस्ती उतरवल्याशिवाय हा ओबीसी समाज येणाऱ्या निवडणुकीमध्ये राहणार नाही, एवढंच सांगतो. ओबीसी बांधवांनो, आज तुमची संख्या कमी आहे. हे अनेक सगळे मावळे आहेत, हे अनेक सगळे मावळे आहेत, हे खुद्दार आहेत, हे जातीसाठी लढणारे आहेत. त्या मावळ्यांना माझी विनंती आहे, लढा कसलाही, परिस्थिती कसली सांगता येणार नाही. संघटित ठेवा, संघटित राहून हा लढा पुढे घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करा. आज आपण ज्या ताकदीने उतरलोय, येणाऱ्या काळामध्ये जर ओबीसी आरक्षणाच्या बाबतीमध्ये काय सरकारची भूमिका वेगळी असेल, एकनाथराव शिंदे असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, अजितदादा असतील आणि विरोधी पक्षाचे, अरे शरदचंद्र पवार साहेब, तुम्हाला मीडियात एका पत्रकारांना प्रश्न विचारला, लक्ष्मण हाकेच्या आंदोलनाला जाणार का? का हो पवार साहेब, जातीवादी राजकारण करताय? ज्या बारामतीला तुम्ही निवडून येताय तिथं धनगर समाज बहुसंख्येनं आहे. अरे तुमची येणारी राजकीय सत्ता हिसकवण्याचं काम हा धनगर समाज केल्याशिवाय राहणार नाही. पवार साहेब, तुम्हाला सांगतोय, जाती जाती फिरू नका, जाती जाती फिरू नका, समाजात समाजात भांडण लावू नका. हा 18 पगड जातीचा, 12 बलुतेदार आणि 18 बलुतेदारांचा महाराष्ट्र आहे आणि शिवरायांचा इथं वारसा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा आहे, महात्मा फुलेंचा वारसा आहे, लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांचा इथं वारसा आहे. आम्ही सगळ्या जातीपातीच्या लोकांना पुढे घेऊन जाण्यासाठी काम करतो. गावगाड्यात आम्ही प्रत्येकाला सोबत घेऊन जाण्याचं काम करतो. आणि तुम्ही पाडण्याची, तुम्ही धमकावण्याची, तुम्ही बघून घेण्याची भाषा करणार असाल आणि आमच्या नेत्यांना जर तुम्ही पाडण्याची भाषा करणार असाल तर हा ओबीसी सुद्धा येणाऱ्या काळामध्ये एकत्रित येऊन ओबीसीचा उमेदवारच निवडून आणेल, बाकीच्या उमेदवारांच्या पाठीमागे लागणार नाही. एवढंच सांगतो. आपण आंदोलनाला कालच आपण पोलीस परमिशन काढली. एक दिवसामध्ये, एका रात्रामध्ये आपण एवढ्या संख्येने इथं आलात. आलेल्या सर्व समाज बांधवाचं, सर्व ओबीसी बांधवांचं त्या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो आणि ताकदीनं ओबीसी बांधवांनो हा लढा चालू ठेवूयात एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा, एकच पर्व, एकच पर्व. छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा येळकोट येळकोट, जय भगवान बाबा. आलेल्या सर्व समाज बांधवांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो आणि या शांततेच्या मार्गानं हा मोर्चा या ठिकाणी संपला असं जाहीर करतो आणि प्रशासनाला विनंती आहे, आमचं जे निवेदन आहे.